नमस्कार. तालुका निहाय यादी जाहीर. होय, तालुक्यांची यादी जी आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वेळ न गमावता तुमच्या तालुक्यात Sanjay Gandhi niraadhaar Yojana किंवा इतर सर्व निराधार योजनांचे पैसे कधी येणार याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. या आधी देखील एक व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये काही तालुक्यांची माहिती आहे, यामध्ये देखील काही तालुक्यांची माहिती आहे. ज्या तालुक्यांची माहिती या व्हिडिओमध्ये येणार नाही त्या तालुक्यांची माहिती पुढील व्हिडिओमध्ये उपलब्ध झाल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. विशेष आभार आपल्या लोकांचे की काल एक आव्हान केलं होतं की नुकसानग्रस्त जे आपले दिव्यांग बांधव आहेत, होतकरू आहेत, अशा लाभार्थ्यांना आपल्याला मदत करायची आहे. तर बऱ्याच तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही त्यापेक्षा अधिक रक्कम आमच्याकडे जमा झालेली आहे आणि ती सर्व रक्कम जी आहे तर ती आम्ही त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु ती कशा पद्धतीने पोहोचवणार आहोत तर ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स गहाळ झालेले आहेत, म्हणजे बरेच असे शेतकरी आहेत किंवा बरेच दिव्यांग लोक आहेत ज्यांचे पावसामुळे घरं वाहून गेलेले आहेत आणि अशा लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स, सर्वात जास्त महत्त्वाची कुठली गोष्ट आहे तर ती डॉक्युमेंट्स आहे. तुम्हाला 2 टाईमचं जेवण कुणीही देईल, तुम्हाला खायला कुणीही अन्न आणून देईल किंवा पीठ देईल. माहिती आहे की सरकारने 5 किलो धान्य किंवा काहीतरी देणं चालू केलेलं आहे, परंतु आम्ही तसं काही न करता त्यांचे डॉक्युमेंट्स कसे काढता येईल याकडे लक्ष देणार आहोत आणि ते जे पैसे आहेत तुम्ही दिलेले ते त्यावर आम्ही खर्च करणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्की कमेंट करून सांगा. आता आपण तालुक्यांची माहिती पाहूया, कारण वेळ होतोय. तालुक्यांची माहिती पाहूया, कोणत्या तालुक्यात किती तारखेला अनुदान येणार आहे. चला तर वेळ न गमावता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बारामती तालुका, तर बारामती तालुक्याला जे आहे तर ते 8 तारखेपासून अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात होणार आहे. 8 ते 15, 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत, म्हणजे शेवटची किती तारीख आहे तर 15 तारीख आहे. 15 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात बारामतीमध्ये अनुदान येणार आहे. त्यानंतर भोर तालुका आहे, भोर तालुक्याला देखील 8 ते 15 हीच तारीख दिलेली आहे. भोर आणि बारामतीला सेम तारीख आहे. त्यानंतर दौंड तालुका, दौंड तालुक्याची प्रोसेस 5 तारखेपासूनच चालू होणार आहे. 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दौंड जे लाभार्थी आहेत दौंड तालुक्यातील, या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 9 तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे कमेंट करून सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच उपयुक्त माहिती पुढे देखील येणार आहे. त्यानंतर हवेली तालुक्याला बघा, हवेली तालुक्याला 7 आणि 8 तारखेला अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. 7 आणि 8 तारखेला हवेली तालुक्याला अनुदान जमा करण्यात येणार आहे.
इंदापूर तालुका आहे. इंदापूर तालुक्याला बघा 4 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत बराच कालावधी मला वाटतं लागणार आहे, काहीतरी प्रोसेस बाकी असावी. इंदापूर तालुक्याला 4 तारखेपासून 13 तारखेपर्यंत पैशाची प्रक्रिया चालणार आहे. जुन्नर तालुका आहे, जुन्नर तालुक्याला 9 तारखेला पैसे येतील अशी माहिती जी आहे तर ती जुन्नर विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. खेड तालुका आहे, खेड तालुक्याला 7 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत 7, 8, 9, 10 या 4 दिवसामध्ये खेड या तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 10 तारखेपर्यंत 7 ते 10 या तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आपण पाहूया, तो आहे मावळ तालुका. मावळ तालुक्याला 7 ते 14, 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत येणार आहे. म्हणजे जवळजवळ बारामती तालुक्यासारखीच सिच्युएशन आहे. त्यांना 7 ते 15 आहे, फक्त मावळला 7 ते 14 आहे. मुळशी जो तालुका आहे तो देखील अत्यंत एक महत्त्वाचा तालुका आहे. याला 11 तारखेला पैसे येईल अशी माहिती प्राप्त होते आहे. तर मुळशी तालुक्याला 11 तारखेला अनुदान जे आहे तर ते येणार आहे. पुणे सिटी, पुणे शहरामध्ये बघा 10 तारखेपासूनच अनुदान वितरणाची सुरुवात होणार आहे. 10, 11, 12 हे 3 दिवस पुणे शहरमध्ये अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यावरती हस्तांतरित केले जाणार आहे. ठीक आहे, तर पुण्यामधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे आणि ज्या लाभार्थ्यांचा तालुका आलेला नाही त्यांनी देखील कमेंट करायची आहे, जेणेकरून त्यांच्या तालुक्याची माहिती आम्हाला कलेक्ट करता येईल. पुढील तालुक्यांची माहिती पाहूया. पुणे शहर झाल्यानंतर पुढील तालुका आहे शिरूर. शिरूर तालुका देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याला जे आहे तर ते 4 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत, 4 ते 9 म्हणजे 9 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती शिरूर या तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा होईल. त्यामुळे कोणीही चिंता करण्याचं कारण नाही. पुढील जो तालुका आहे तो आहे वेल्हे तालुका. वेल्हे तालुका देखील अत्यंत एक महत्त्वाचा तालुका आहे. या तालुक्याची जी माहिती आहे तर ती आपल्याकडे पूर्णपणे उपलब्ध झालेली नाही, परंतु 8 तारखेच्या नंतरच याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. म्हणजे एक्झॅक्टली तारीख माहिती झालेली नाही, परंतु 8 तारखेच्या नंतर पैसे वितरणाची सुरुवात या तालुक्यामध्ये जे आहे तर ते केले जाणार आहे. आता पुढील विभागातील तालुके पाहूया. त्याआधी जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच उपयुक्त आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पुढे आपण पोहोचवणार आहोत. आता बघा पुढील तालुक्याला 10 तारीख, 11 तारीख आणि 12 तारीख हे 3 दिवस दिलेले आहे. ज्या तालुक्याचं नाव आहे अलिबाग. अलिबागमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचं आहे. 10, 11 आणि 12 या 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल. होऊ शकेल की या आधी देखील म्हणजेच 8 तारखेला देखील काही लाभार्थ्यांना अनुदान मिळेल, परंतु 10, 11, 12 अशा तारखेला तुमच्या खात्यामध्ये अनुदान प्रामुख्याने जमा केले जाणार आहे. कर्जत तालुका आहे. कर्जत तालुक्याला 6 ते 7 या 2 दिवसामध्येच अनुदान येईल.
जर 6 आणि 7 तारखेला अनुदान आले नाही तर तुम्हाला वाट बघावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला 11 तारखेला अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. 6, 7 आणि 11 या तारखेला अनुदान जे आहे तर ते तुम्हाला कर्जत या तालुक्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर खालापूर तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये खालापूर या तालुक्यामध्ये बघा 8, 9, 10, 11, 12 या तारखेला अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. 8, 9, 10, 11, 12 या 4 दिवसामध्ये तुम्हाला अनुदान जे आहे तर ते खालापूर या तालुक्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मोहोड तालुका आहे, महाड तालुका आहे, सॉरी मोहोड वेगळा आहे, महाड तालुका आहे. महाड तालुक्याला देखील बघा 7, 8 आणि 9 या 3 दिवसामध्ये अनुदान येऊन जाईल. तर महाडमधून आपण असाल तर कमेंट करायला विसरू नका. मग त्यानंतर मानगाव जो तालुका आहे त्याला त्याची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु 8 तारखेच्या नंतर ट्रान्झॅक्शन होईल याची चिंता करू नका. माहिती उपलब्ध झाल्यावर पुढील व्हिडिओमध्ये आपण तो पाहूया. महासाला असा काहीतरी तालुका आहे, महासला. तर याला बघा 8 तारखेच्या नंतर 9 आणि 10 तसेच 11, 8 तारखेच्या नंतर म्हणजेच 9, 10, 11 याला अनुदान मिळणार आहे. या तालुक्याचं नाव महासला असं काहीतरी आहे. मुरुड तालुक्याची देखील माहिती उपलब्ध झालेली आहे. मुरुड तालुक्याच्या सर्व लाभार्थ्यांना 12 तारखेच्या आत अनुदान येईल. आता किती तारखेपासून येईल तर याची माहिती दिलेली नाही आहे, पण 12 तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना अनुदान येईल. त्यानंतर पनवेल तालुका अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे. पनवेल तालुक्याला बघा 9, 10, 11 या 3 दिवसामध्ये पनवेल या विभागामध्ये पैसे येऊन जाईल. तर पनवेलमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी कमेंट करून पटापट आपल्याला सांगायचं आहे. पेण तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा असा पेण तालुका आहे. तर पेण तालुक्याची देखील माहिती आपल्या पुढे आलेली आहे. पेण तालुक्याला 9 तारखेपासून अनुदानाची जी प्रक्रिया आहे तर ती राबवली जाणार आहे. तर लाभार्थ्यांच्या खात्यावरती 9 आणि त्यापुढे किती तारखेपर्यंत पूर्ण अनुदान येईल याची माहिती मिळालेली नाही. पुढील तालुका आपण पाहूया. पुढील तालुका आहे तो आहे पलादपूर. पलादपूर तालुक्याची माहिती जी आहे तर ती उपलब्ध झालेली नाही, परंतु 8 तारखेच्या नंतर ट्रान्झॅक्शन होईल. आता योग्य ती तारीख मिळालेली नाही आहे. रोहा तालुका, रोहा 5 तारखेपासून ट्रान्झॅक्शनाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच पुढे तुम्हाला 10 तारखेपर्यंत म्हणजे 5 ते 10 या 5 आणि 5 किंवा 6 दिवसामध्ये अनुदान येईल. 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत रोहा तालुक्यातील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे सिंधगड.
सौदगड असं काहीतरी आहे, सिद्धगड की काहीतरी आहे, तर या तालुक्याला 8 तारखेच्या नंतर, ताला तालुक्याला देखील 8 तारखेच्या नंतर, तसेच उर्वरित जो तालुका आहे उरण, उरण तालुक्याला 6 तारखेच्या नंतर अनुदान मिळणार आहे. तर आपला कुठला तालुका आहे या विभागातील ते नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील देखील तालुक्यांची माहिती आपण पाहणार आहोत, ज्या तालुक्याला अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. पुढील तालुका आहे तो तालुका अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे, चिपळूण तालुका आहे. तर बघा चिपळूण तालुक्याला 9 ते 11, 9, 10, 11 या 3 दिवसामध्ये अनुदान येऊन जाईल. होऊ शकेल की त्या पहिले देखील अनुदान येण्याची शक्यता आहे. तर 9, 10, 11 या 3 दिवसात चिपळूण या तालुक्याला अनुदान येणार आहे. दापोली तालुक्याला 6 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत, 6 ते 11 या तारखेच्या आत दापोली तालुक्याच्या लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे गुहागर. गुहागर या तालुक्याला बघा 4 तारखेपासून प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि पुढे जे आहे तर ते 8 आणि 9, 4 तारखेपासून 8 आणि 9 या तारखेला जे आहे तर ते गुहागर या तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. खेड तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा असा खेड तालुका, रत्नागिरी या विभागातील हा खेड तालुका आहे. तर खेड तालुक्याला 7 तारखेला किंवा 9 तारखेला या 2 दिवसामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे. 7 आणि 9 या 2 दिवसात खेड तालुक्याला पैसे येणार आहे. लांजा तालुका आहे, तर बघा लांजा या तालुका देखील हा देखील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि 8, 9, 10 या 3 दिवसात लांजा या तालुक्याला अनुदान येणार आहे. त्यानंतर मांधेगड तालुका आहे, मांडणगड असा तालुका आहे. तर मांडणगड या तालुक्याला 7, 8 आणि 9 या 3 दिवसात पैसे येणार आहे. राजापूर तालुका आहे, तर राजापूर तालुक्याला 5 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. म्हणजे शेवट 10 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. रत्नागिरी तालुक्याला बघा 13 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल. 13 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना रत्नागिरी तालुक्यातील जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर संगमेश्वर अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे, तर संगमेश्वर या तालुक्याला देखील बघा, संगमेश्वर या तालुक्याला देखील 13 तारखेपर्यंत म्हणजे रत्नागिरी आणि संगमेश्वर या दोन्ही तालुक्यांना सारखीच गाईडलाईन जी आहे तर ती आपल्याकडे मिळालेली आहे. तर बघा हे होते आजचे तालुके. काही तालुक्यांची यादी जी आहे तर ती आणखी आपण पाहूया, परंतु त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या तालुक्याचं नाव जर आलेलं नसेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला वाटतं पुढील सांगली विभागातील काही तालुक्यांची यादी आपण कलेक्ट केलेली आहे. सांगली विभागाशी संपर्क साधून आपण सांगली विभागामध्ये तालुक्यांची माहिती मिळालेली आहे. आटपाडी हा तालुका आहे आणि याला 6 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत 6, 7, 8, 9 या 4 दिवसामध्ये अनुदान येणार आहे. म्हणजे आटपाडीचे जे श्रोता आहेत त्यांना चिंता करण्याचं कारण नाही, 9 तारखेपर्यंत खात्यात अनुदान येणार आहे. जत तालुका आहे तर जत तालुक्यामध्ये जे आहे तर ते 11 तारखेच्या पुढे अनुदान येणार अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. याचे कारण सांगता येणार नाही, परंतु 11 तारखेच्या पुढे जे आहे तर ते जत तालुक्यामध्ये अनुदान येणार आहे. पुढील जो तालुका आहे काडेगाव, काडेगाव या तालुक्याला देखील, कडेगाव की काडेगाव असं काहीतरी आहे, तर कडेगाव या तालुक्याला देखील 8 आणि 9 तारखेपर्यंत अनुदान येऊन जाईल. सर्व लाभार्थ्यांना 9 तारखेपर्यंत अनुदान येण्याची शक्यता इकडे आपल्याकडे वर्तवण्यात येत आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. तर बघा, या तालुक्यातून देखील आपली बरीच श्रोता आहेत आणि या तालुक्याचं नाव आहे खानापूर, सॉरी माझ्याकडून नावामध्ये चूक होऊ शकते. तर खानापूर या तालुक्याला 5 तारखेपासून तर 9 तारीख दिलेली आहे. 5 आणि 9 म्हणजे या 2 दिवसातच नाही तर 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत अनुदान जमा होईल. मिरज तालुका आहे, बरीच लाभार्थी मिरज तालुक्यातून देखील आपल्याशी जुळलेली आहेत. तर बघा, मिरज तालुक्याला देखील लवकरच अनुदान जमा होणार आहे. 9 तारखेच्या पुढे मिरज तालुक्याला अनुदान जमा होईल. आता 9 तारखेच्या पुढे किती तारखेपर्यंत होईल याची माहिती आपल्याकडे मिळालेली नाही आहे. पुढील जो तालुका आहे पलूस तालुक्याची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु आपण सांगितल्याप्रमाणे 8 तारखेच्या नंतरच हे ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते पलूस तालुक्याला होण्याची दाट शक्यता आहे. पूर्णपणे माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. शिरोला तालुका आहे, शिरोल ज्याला म्हणतो आपण, तर त्या तालुक्याला 6 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत 6, 7, 8 या 3 दिवसात अनुदान जमा होणार आहे. तासगाव जे तालुका आहे त्याला देखील लवकरच अनुदान जमा होणार आहे. 4 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना म्हणजे 4 पासून 11पर्यंत कधी देखील म्हणजे कधी पण ते अनुदान जमा होईल. 11 तारखेच्या नंतर अनुदान येणार नाही, तर काही चिंता करण्याचं कारण नाही. 4 तारखेपासून 11 तारखेपर्यंत तासगाव या तालुक्याला अनुदान येणार आहे. वाला तालुका आहे, वाला तालुक्याची माहिती पुढे येते आहे की 9 तारखेपासून 9, 10, 11, 12 या 4 दिवसांमध्ये या तालुक्यांना वाला तालुक्याला जे आहे तर ती माहिती वाला तालुक्याला अनुदान मिळणार आहे अशी माहिती जी आहे तर ती पुढे येते आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. अशा आणखीन तालुक्यांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर आपल्या मनामध्ये Sanjay Gandhi niraadhaar Yojana किंवा श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर कुठल्याही निराधार योजनांविषयी प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आमची टीम देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
तर बघा, बाकीच्या तालुक्यांची माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. तुमच्या देखील तालुक्याची माहिती जी आहे तर ती लवकरच उपलब्ध होणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुनश्च एकदा तालुक्यांच्या माहितीच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.